तर चला आज करूयात ओल्या नारळाचा वापर करून याआधी कधीच खाल्ला नसेल असा एकदम नवीन पद्धतीचा आगळा वेगळा पदार्थ. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा हा पदार्थ जाळीदार बनून तयार होतो. मी तर याला ओल्या नारळाचे आप्पे म्हणेल, तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा मस्त असे हे जाळीदार आप्पे बनून तयार होतात. बनवायला खूप सोपे आहेत आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनून तयार होतात. एक मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे किती मस्त मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार असे बनून तयार झालेले आहेत. आता हे आप्पे कसे करायचे तर त्यासाठी बघा इथे मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. याला आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने ना आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर गॅस ऑन करायचा आहे आणि गूळ आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. याचा आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा पाक तयार करायचा नाही, फक्त आपल्याला गूळ पाण्यामध्ये विरघळेल इतपतच हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी 2-3 मिनिटातच मध्यम गॅसवरती मी हे शिजवून घेतलं आणि गूळ बघा पूर्णपणे विरघळलेला आहे. लगेचच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यानंतर इथे बघा मी हे तर आता आप्पे बनवण्यासाठी इथे मी आहे ना एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे जाड बारीक कोणताही रवा घेतला तरी सुद्धा चालेल. रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरवर फिरून याला ना बारीक आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा रवा मिक्सरवर फिरून मी जमेल तितका बारीक वाटून घेतलेला आहे. आता यानंतर काय करायचं, आप्याच्या मिश्रणाला छान बाइंडिंग यावं, एकसंधपणा यावा याकरता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी गव्हाचं पीठ. पुन्हा एकदा याला मिक्सरवर फिरून घ्यायचं म्हणजे मग हे अगदी व्यवस्थित एकजीव होतं, छान असं हे मिळून येतं. आता यानंतर काय करायचंय, तयार करून घेतलेलं रवा आणि गव्हाच्या पिठाचं मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. आता यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचा आपल्याला किस घालायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा मी यामध्ये तीळ घालणार आहे. यानंतर अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, साधारण 2 चिमूटभर. थोडीशी साखरयुक्त विलायची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं साहित्य आहे ना सुरुवातीला आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित चांगलं मिसळून झालं की यानंतर बघा आपण जे सुरुवातीला गुळाचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं ना ते थोडंसं थंड झालं की मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता थोडं थोडं गुळाचं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग मिश्रणाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. तर हे बघा सगळं गुळाचं पाणी मी यामध्ये घातलं आणि याला आपल्याला व्यवस्थित आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी घातल्यानंतर बघा हे मिश्रण इतपत दाटसर झालेलं आहे. अजूनही हे थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे मी आहे ना यामध्ये अर्धी वाटी इतकं दूध घालणार आहे. तर दूध घालताना सुद्धा मी 2 टप्प्यांमध्ये घातलेलं आहे. थोडं थोडं दूध घालायचं, याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग हे व्यवस्थित मिक्स होतं. तर हे बघा, शिल्लक राहिलेलं दूधसुद्धा मी यामध्ये घातलं आणि याला व्यवस्थित छान असं मिसळून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे असं सरसरीत बॅटर तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप पातळसुद्धा आपल्याला हे करायचं नाही, थोडंसं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचंच ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण आहे ना रवा घातलेला आहे, त्यामुळे रवा आपल्याला थोडासा भिजत ठेवायचा आहे, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं, म्हणजे मग रवा छान असा भिजला जाईल. एक 10 मिनिटासाठी बघा मी ह्याला झाकून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर रवा छान फुललेला आहे, त्यामुळे हे मिश्रण बघा सुरुवातीपेक्षा थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर हे मिश्रण आहे ना मला आणखीन थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे इथे बघा मी 4 चमचे दूध घेतलेलं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना ते 4 चमचे दूध मी यामध्ये घातलं. आता याला आहे ना व्यवस्थित आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीचं सैलसर बॅटर आता आपल्याला हवं आहे. तर खूप जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही, हे असं दाटसर आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना मी यामध्ये घालणार आहे 2 चिमूटभर खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा घातल्यामुळे आपले आप्पे छान जाळीदार होतात आणि मस्त मऊ लुसलुशीत होतात. सोडा घातल्यानंतर याला एकाच डायरेक्शनमध्ये मी ना 1 मिनिटभरासाठी याला छान असं फेटून घेतलेलं आहे. तर हे बघा, मिश्रण छान फुललेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. आता याचे ना आपण आप्पे बनवायला घेऊ. त्यासाठी गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्या प्रत्येक खाण्यामध्ये बघा थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा यामध्ये घालू शकता. आता आहे ना चमच्याने आप्पे पात्राच्या प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला आहे ना हे बॅटर असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आप्पे पात्राच्या कडेचे जे खाणे आहेत त्यामध्ये आपण हे बॅटर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर मध्यभागी जे खाणे आहेत ना त्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालायचं आहे, कारण मध्यभागी उष्णता जास्त लागते, त्यामुळे मध्यभागी असलेले आप्पे लवकर करपण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला कडेच्या खाण्यांमध्ये बॅटर घालायचं आणि त्यानंतर मध्यभागी घालायचं आहे. तर हे बघा, छान असं बॅटर यामध्ये घालून घेतलं की आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं. मध्यम गॅसवरती फक्त 1 मिनिटभरासाठी आपण याला शिजवून घेणार आहोत. तर 1 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलं. तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूने आप्प्यांना छान अशी जाळी सुटलेली आहे आणि याच्या कडासुद्धा बघा तांबूस रंगावरती छान खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. आता याला आहे ना आपल्याला एक एक करून असं पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे मग वरची बाजूसुद्धा मस्त अशी चांगली भाजली जाईल. तर हे बघा, मगाशी म्हटल्याप्रमाणे मधले आप्पे जे आहेत ना ते थोडेसे डार्क रंगावरती भाजले गेलेले आहेत. आता ही बाजूसुद्धा 1 मिनिटभरासाठी मी छान अशी भाजून घेतली आणि हे बघा दोन्ही बाजूंनी आप्पे छान मस्त तांबूस रंगावरती खरपूस भाजून झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता वरूनच सुंदर अशी याला जाळीसुद्धा पडलेली आहे. तर छान असे आप्पे आपले हे भाजून झाले की त्यानंतर आता आपण याला काढून घेऊ.
तर अशा रीतीने ओल्या नारळाचे हे मस्त असे वरून खरपूस, आतून छान जाळीदार, मस्त असे मऊ लुसलुशीत आप्पे अगदी झटकीपट खाण्यासाठी तयार होतात. हे आप्पे बघितल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की ते किती छान जाळीदार बनून तयार झालेले आहेत. याला आपण तोडून बघूयात. तर बघा, आतून मस्त मऊ लुसलुशीत सॉफ्ट आणि वरून छान असे कुरकुरीत खरपूस असे हे ओल्या नारळाचे आप्पे खाण्यासाठी तयार होतात. तर असे हे ओल्या नारळाचे आप्पे तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.